स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांना जय आदिवासी. मित्रांनो, आशा करतो मित्रांनो का तुम्ही पण मस्त असाल तुमच्या जीवनामध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, जेवण वगैरे केलं आहे मित्रांनो, कारण की आज लवकरच आवरून मित्रांनो बसलो होतो जेवण वगैरे करून. तर कसं मग आज पाणी थोडं लवकरच आलं होतं, त्याच्यामुळं पाणी वगैरे भरलं सकाळी मित्रांनो. आणि हा बघा, सकाळपासूनच लाईट गेलेली आहे मित्रांनो, त्यामुळे काही लाईटच नाही आपल्याला सकाळपासून. त्याच्यामुळं मग कसं बसलो आहे आपलं बाहेर, कारण की घरातही थोडं गरम होतं आहे, बाहेर तरी हवा लागते मित्रांनो आपली गार, त्याच्यामुळं बसलो आहे बाहेर मित्रांनो. तर बघा आसपास आहे बघा इथं ना, याला कवाची चिमणा चिमणी येऊन आहे ना याच्यात बसायचा प्रयत्न करायचे वाटते. त्यांचे अंडे वगैरे काय नाही त्याच्यात, आपले पिल्लं वगैरे काय नाही. ह्या इथंच होते बरं का, इथं दोरीवर बसेल होते. आता कुठं गेले काय नाही, तर ना येत असतेत मित्रांनो. तर तिकडं मी त्यांना पाण्याचं पाणी व्हायला बांधलेलं आहे. चला तुम्हाला दाखवतो तिकडं, चला तिकडं जाऊ. सकाळी टाकी तशीच उघडीच ठेवली, याला टाकी भरली बरं का, बरंच पाणी भरलं, थोडं बाकी. कसं रात्रीच आहे ना नळी टाकून ठेवते याच्यात, त्याच्यामुळं मग भरून जाते मित्रांनो. आता ना पाणी खाली जातं काही काही टायमाला, झाडाला नाही भेटत आणि काही नाही. हे बघा इथं पाखरांना चिमण्यांसाठी मस्त पाण्याची सोय केली मी, त्याच्यात पाणी टाकलं, मस्त गार पाणी होते त्यांना. कसं उन्हाचं मग त्या टाकीवर पेते बरं का त्या साईडला, मग कसं मग ते गरम होतं ना आता उन्हाने, त्याच्यामुळं ते थोडं हेच बरं नाही वाटत मित्रांनो. हे बघा तिकडं गाय बघा कशी पाहते आपल्याला, लय बेकार गाय, लय हे करत असते ती. बघा टेम्पो गेला जवळ. नारळी ना आता आता उन्हाळ्याचं पाणीच नाही भेटायचं. कोणाचा टेम्पो आला काय माहित, जाधवचाच होता बरं का, काहीतरी आणलंय टेम्पो मध्ये अँगल टाईप. मित्रांनो हे बघा गावात आलो, लस्सी घेतली प्यायला, बसलो. आपलं अमोल भाऊचं दुकान आहे, आपले भाऊ हे तर आलो होतो गावात, बिंगा बाबा आले होते, म्हणून चला गावात येतो का म्हणे, म्हणलं मग चला. तसं आपण त्यांचं काम होतं तिकडं, मग आलो म्हणलं लस्सी द्या म्हणलं, तशी गार लस्सी पिऊ म्हणलं, चांगली लस्सी भेटत इथं. तर आलो आता बरोबर लस्सी बिस्सी पिऊ, एखादी लस्सी घेऊ घरी दीदीला आणि जाऊ घरी. हे बघा समोरच हवे मित्रांनो, श्रीरामपूर हवे, तिकडं ज्यूसचं दुकान वगैरे आहे मित्रांनो, पंचर चौकेन हे मालक दुकानाचे. चला मित्रांनो गार पिऊ थोडा, निघू मग मित्रांनो. तर सॉरी मित्रांनो, कसं अचानकच यायचं योग आला मित्रांनो. वर्षाकडे आलेलो आहे मित्रांनो, कारण की यायचं नव्हतं बरं का, 6 वाजूस तर आपण घरीच होतो, पण अचानक ठरलं का चक्कर मारावं लागेल, आता तुम्ही समजून घ्या. त्याच्यामुळं काही यायच्या टायमाला पण काही व्लॉग बनवायला जमलं नाही मित्रांनो. तर हे बघा रात्र झालेली सगळीकडे अंधार आहे बाहेर मित्रांनो, बाहेर नंतर बाहेर दाखवलं असतं. तर मित्रांनो आजचा ब्लॉग मी इथे संपवतो, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. सर्वांनी व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. सर्वांना जय आदिवासी, सर्वांना शुभरात्र मित्रांनो.